त्याची काय तुम्ही काळजी करणार?
घोडे बाजार, गाढव बाजार जेव्हा कॅन्डिडेट जास्त होतो त्यावेळेला ते केले जातात. ज्यांना निवडून यायचं आहे ते करायचा प्रयत्न करतील. विरोधक पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत, ते आम्ही भाजू देणार नाही. ते काल आले असते आज हा गदारोळ झाला नसता. ते आले नाही त्याचा आम्ही जाब विचारतो.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. आपल्याबरोबर आहे shivsena प्रतोद भरत शेठ गोगावले. सर, आता विधान परिषद निवडणुकी येणार आहेत, मग बाकीच्या आमदारांना तुम्ही काय व्हीप जारी करणार आहात आणि कुठले?
व्हीप जारी केलेले आहेत की आपण आपापल्या <clears throat> जे काय उमेदवार आम्ही सांगू त्यांना त्यांनी मतदान करायचं आहे आणि त्याप्रमाणे तशी आम्ही रणनीती सगळ्या तिन्ही पक्षांनी आखलेली आहे. आमचे सहयोगी मित्र पक्षवाले पण आहेत. सगळ्यांची कोटा तर आम्ही आमचा पूर्ण केलेला आहे. त्यातून आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही तिन्ही लोक ठरवतील ते आम्ही पालन करू.
सर, त्यांना कुठल्या हॉटेलमध्ये ठेवण्यात येणार, नेमकं कसं असेल?
येणार आहे ना, प्रत्येकजणी प्रत्येक आपल्या हॉटेलला चॉईस केले ते ठेवलेले आहेत, आम्ही पण केलेलं आहे. आज संध्याकाळी आम्ही निघू.
नक्कीच सर, आपण जर पाहिला तर गेल्या वेळेस या विधान परिषद निवडणुकीला घोडेबाजार पाहायला मिळाला, यावर्षी असं काही पाहायला मिळेल का नेमकं?
नाही, ते घोडे बाजार गाढव बाजार जेव्हा कॅन्डिडेट जास्त होतो त्यावेळेला ते केले जातात.
त्याची काय तुम्ही काळजी करणार?
ज्यांना निवडून यायचं आहे ते करायचा प्रयत्न करतील. आमच्याकडे आमचा कोठा पूर्ण असल्यामुळे आम्हाला घोडे बाजार करायचं काही कारण नाही आहे, परंतु महाविकास आघाडीचे जे लोक आहेत त्यांना ते करणं गरजेचं वाटतंय.
सर, आपण जर पाहिलं तर mahavikas aghadi आणि mahayuti मध्ये दोघांपैकी बा एकूण बारा जण आहेत आणि अकराच जागा आहेत, तर नेमकं तुम्हाला काय वाटतं, विजय कोण होईल, कसं बघता की आणि कोण फुटेल?
आमच्या नऊ सीट विजय होतील, त्यांच्या तीनपैकी दोन सीट कोण येतील ते आम्ही नाही सांगू शकत, परंतु एक जण तर पडणार आहे त्या तिन्हीपैकी आणि त्यांचे दोन येतील, आमचे नऊ येतील.
तुम्हाला काय वाटतं कोण पडणार त्यातनं?
आताच नाही सांगत, उद्या सांगेल ना, जर आज रात्र जाऊ दे. म्हणजे
आणि सर, शेवटचा प्रश्न, आपण जर पाहिलं मराठा आरक्षणावर नाही, ते काल सर्व पक्ष नेत्यांची बैठक ठेवली होती आणि आज विधानसभेत सुद्धा गदारोळ पाहायला मिळते, प्रतोद म्हणून याकडे कसं बघतात, काय सांगा?
आम्ही त्यासाठी त्यांना काल मिटिंगला बोलवलं होते. आम्ही उप उप उपसमितीचे मेंबर आहोत, परंतु काल ते लोक जाणून बुजून आले नाहीत, म्हणून त्यांना आम्ही आज जाब विचारतोय, तुम्ही का नाही आलात? जर आरक्षण द्यायचं हे सगळ्यांच्या मनामध्ये आहे, कसं द्यायचं काय द्यायचं त्याची आपण चर्चा करू, विचारविनिमय करू, वादविवाद होणार नाही, भानगडे होणार नाही, बंद होणार नाही. परंतु विरोधक पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत, ते आम्ही भाजू देणार नाही.
विरोधी पक्षनेता असे म्हणाले होते की आम्हाला सोमवारच्या बैठकीबद्दल माहिती होतं, मंगळवारच्या बैठकीसंदर्भात काही कल्पना नव्हती.
टी व्हीला कोण फिरवत होतं? आम्ही फिरवत होतो. टी व्ही चॅनल प्रेस सगळ्याला आलं होतं, ते कोणी दिलं? ह्याचा अर्थ त्यांना माहिती होतं ना. आणि मग त्यांची पण जबाबदारी आहे ना की बाबा आपल्याला ह्यांना न्याय द्यायचा आहे तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊया, मग पाहूया. पण त्यांच्या मनात नाही.
सर, शेवटचा प्रश्न, त्यांच्याकडून असं सुद्धा म्हटलं जातं की आम्हाला सभागृहात बोललं बोलून दिलं जात नाही मराठा आरक्षणाविषयी, याकडे तुम्ही कसं बघता, काय सांगाल सर?
<clears throat> जे काय आहे आहे ते काल आले असते आज हा गदारोळ झाला नसता. ते आले नाही त्याचा आम्ही जाब विचारतोय, तुम्ही का नाही आले, कशामुळे राहिले, कारण तर कळायला पाहिजे म्हणून.
नक्की. आपण जर पाहिलं तर काल जे विरोधी विरोधी पक्षनेते आहेत ते मराठा आरक्षण सर्व नेत्यांच्या बैठकीला आले नाही, यामुळे आजचा विधानसभेचा गदारोळ पाहायला मिळतो असे भरत शेठ गोगावले यांची प्रतिक्रिया. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.